मंडळी, स्टार प्रवाहावर येत्या 18 मार्चपासून रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे यांची घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका प्रसारित होत आहे. यासोबतच शिवानी बावकर आणि आकाश नलावडे यांची साधी माणसं ही मालिकासुद्धा 18 मार्चपासून स्टार प्रवाहावर प्रसारित होणार आहे. या दोन्ही मालिका अनुक्रमे संध्याकाळी 7 आणि 7:30 वाजता प्रसारित होणार आहेत. यासोबतच आता स्वाभिमान फेम अभिनेत्री पूजा बिरारी आणि बिग बॉस मराठी विजेता विशाल निकम यांची नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या मालिकेचं नाव काय असणार आहे आणि ही मालिका स्टार प्रवाहावर कधी दाखल होईल हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. मात्र या मालिकेतील आणखी दोन कलाकारांची ओळख पटली आहे. तर या मालिकेत मराठी आणि हिंदी सिनेसृष्टी गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी ह्यासुद्धा प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. यासोबतच मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री अतिशा नाईक ही सुद्धा प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. आता या दोघींची या मालिकेत भूमिका काय असणार आहे हे येत्या काळातच कळेल. अतिशा नाईक यांनी या अगोदर सन मराठीवरील सुंदरी या मालिकेत काम केलं होतं. यासोबतच स्टार प्रवाहवरील नावाजलेली मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत जयदीपच्या आईची भूमिका त्यांनी साकारली होती. तर नुकताच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यामध्ये रेड कार्पेटवरती या नवीन मालिकेचे हे कलाकार झळकले होते. आता या नवीन मालिकेसाठी स्टार प्रवाहवरील कोणती मालिका निरोप घेणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या नवीन मालिकेसाठी स्टार प्रवाहवरील कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा? तसेच पूजा बिरारी आणि विशाल निकम या जोडीला छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.